Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला हिवाळ्यासाठी डिंकाचे पौष्टिक लाडू करून दाखविणार आहे. हे लाडू हाडांच्या बळकटीसाठी चांगले असतात. आपली तब्येत ठणठणीत राहण्यासाठी हे लाडू आपण खाल्लेच पाहिजेत. आपले कॅल्शियम तसेच हिमोग्लोबिन सुद्धा या सर्व पदार्थांमुळे वाढते. हे लाडू मी तुम्हाला सोप्या पद्धतीने करून दाखवतो. आपल्या डिंकाच्या पौष्टिक लाडूसाठी हे साहित्य घेतलेले ते सांगते मी तुम्हाला. बघा, अक्रोड घेतलेले पन्नास ग्रॅम, हे तुम्ही जास्तही घेऊ शकता. ही गोडंबी घेतलेली अशा पद्धतीची असते, बिब्याचं बी असतं हे, हे घेतलेले शंभर ग्रॅम. तसेच बदाम घेतलेले आपण दीड कप किंवा दोनशे ग्रॅम घेतलेले. डिंक यामध्ये महत्वाचा आहे म्हणून तीनशे ग्रॅम डिंक घेतलेले आहे. असा पिवळसर डिंक घ्यायचा आहे, मोठा मोठा छान. काजू घेतलेले दोनशे ग्रॅम किंवा दीड कप. खडी साखर घेतलेली अशा प्रकारची घ्यायची, ओबडधोबड असते ती खडी साखर आपण दीडशे ग्रॅम घेतलेली आहे. खारीक घेतलेली, ही मिक्सरला बारीक करून घेतलेली मी बी काढून अडीचशे ग्रॅम घेतलेली खारीक. मखाने घेतलेले एक बाउलभर, यामध्ये कॅल्शियम असते, मखाने खाल्लेले चांगले असतात. खोबरे अडीचशे ग्रॅम किसून घेतलेले. गूळ आपण अर्धा किलो घेतलेला आहे. तूप घेतलेले आहे आपण दीड कप किंवा चारशे ग्रॅम घेतलेले. जायफळ घेतलेले एक किसून आणि वेलदोड्याची पूड एक टेबल स्पून टाकणार आहे आपण. गव्हाचं पीठ घेतलेले, साधं आपलं दररोज पोळ्या करतो ते पीठ घेतलेले दीड कप. खसखस आपण दोन टेबल स्पून घेतलेली. अक्रोड, गोडंबी, काजू, बदाम आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. आपण हे खलबत्त्यात कुटायचे कारण मिक्सरला जास्त बारीक पूड होते, जाडसर थोडंसं कुटून घ्यायचे. हे सर्व कुटून घेते मी आता. काजू बदाम अशापैकी आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आणि खडी साखर ही मिक्सरला बारीक करून घेतलेले. सर्वप्रथम आपण मखाणे भाजून घेऊ. जाडबुडाचं भांडं मी तापत ठेवलेलं आहे. आपल्याला फक्त याच्यातलं ओलसरपणा किंवा मॉइश्चर काढून टाकायचे. मखाणे भाजून झाले, काढून घेऊ आपण. बघा, रंग जास्त बदलू नाही द्यायचा. मखाणे आपण थंड करून मिक्सरला बारीक करून घेऊ. खोबरं भाजून घेऊ आता. खोबरं भाजून घेऊ, एकदम कुरकुरीत करून घ्यायचं. हे सर्व साहित्य आपल्याला लो टू मिडियम गॅसवरच भाजायचं. खोबरं भाजून झालं आपलं, जास्त डार्क रंग नाही करायचा, असं किंचित लालसर झालंय. काढून घेऊ आता हे खोबरं आपण. बघा अशा पद्धतीचं भाजलंय आपण. थंड झाल्यावर ते कुरकुरीत होतं आणि हे काही बारीक नाही करायचं आपल्याला, हाताने चुरलं तरी चुरलं जातं ते. एक चमचाभर तूप टाकू आपण. बदामाचे काप भाजून घेऊ आपण. बदामाची भरड पुडी आपण भाजून घेऊ छानपैकी. अजून एक चमचा तूप टाकू आपण. लो टू मिडियम गॅसवरच भाजायचे आपल्याला हे सर्व साहित्य, हलवत राहायचे सारखं. बदाम आपल्याला हे बदामाची भरड पूड एकदम कुरकुरीत करून घ्यायची मस्त, म्हणजे ते छान लागतं लाडूच्या बरोबर, याची चव मस्त लागते.
बदामाची भरड पुडी भाजून झाली, आता काढून घेऊ आपण. एक चमचा तूप टाकू आणि काजूची भरड पुडी भाजून घेऊ. आपण ही पूड जाडसरच केलेली अशाच पद्धतीने छान लागतात. काजूची पूड भाजून घेतली छान, काढून घेऊ आता. जास्त रंग बदलू द्यायचा नाही, पण कुरकुरीत करायची. बघा हे लाडू एकदम मस्त होता, तुम्ही नक्की करून पहा. अर्धा चमचा तूप टाकलेले, त्यामध्ये अक्रोडची पूड भाजून घेऊ. प्रत्येक आपण ड्रायफ्रूट वेगळे का भाजले की बदामाला जास्त वेळ लागतो, काजूला कमी वेळ लागतो, म्हणून आपण हे वेग स्वतंत्र भाजून घेतलेले. अक्रोडचे तुकडे भाजले, आता काढून घेऊ आपण. एक चमचा तूप टाकूया. गोडंबी भाजून घेऊ आता, छान भाजून घ्यायची. गोडंबी भाजली आपली, काढून घेऊ आता आपण. खसखस भाजून घेऊ आता. खसखस आपण दोन टेबलस्पून घेतलेली, तुम्हाला वाटले एकात दोन चमचे तुम्ही वाढवूही शकता. खसखस भाजून झाली बघा. डिंक तळून घेऊ, तूप टाकू त्यामध्ये आता. तूप चांगलं तापून घ्यायचं आहे, डिंक चांगलं तळून घ्यायचं आहे. थोडा थोडा टाकत तळून घेऊ आपण. छान फुलतो डिंक, एकदम मस्त फुलतो बघा. आता गॅस कमी केलाय मी, लो टू मिडियम गॅस करायचा. छान तळून घ्यायचं आहे. डिंक छान तळून झाला, छान फुललाय, काढून घेऊ आपण. चांगलं तळून घ्यायचं मस्तपैकी. सर्व डिंक असाच तळून घेते मी छानपैकी. डिंक सर्व तळून घेतलं बघा आपण, असं अशा पद्धतीने तळायचं बघा. सर्व छान तळून घेतलं मस्त. हलवत राहायचं डिंक तळताना. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायची पुडी याची आपल्याला. आपला डिंक तळला होता तेच भांडं घेतलेले मी, चांगलं आहे ते तूप. सर्व तूप संपलं बघा आपलं दीड कप. आता परत पाव कप घेतलंय मी. आता गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. एक चमचाभर टाकते, गरजेनुसार टाकू आपण. पीठ टाकूया. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गव्हाचं जाडसर पीठही घेऊ शकता, पण सगळं क्रंची आपलं जाडसर आहे सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे चांगलं लागतं अशा पद्धतीचं पीठ. सारखं हलवत राहून कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे छानपैकी. एक चमचा तूप टाकूया अजून आपण, आणि गाठी मोडत मोडत हे छान भाजून घ्यायचे आपल्याला. आता घट्ट झालं बघा असं वाटतं आपल्याला, नंतर ते हलकं होतं आणि मग तूप सोडायला लागतं. पीठ जेव्हा तूप सोडायला लागतं तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे छानपैकी. आपलं पीठ हलकं झालं बघा, या स्टेजला आलं. याला वीस मिनिटापर्यंत वेळ लागतो भाजायला, कमी गॅसवरच भाजायचं छानपैकी. हलकं झालं आहे आता, अजून थोडंसं भाजू दोन तीन मिनटं. छान भाजलं बघा, तूप सोडायला लागलं पीठ, अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट झालं. आता गॅस बंद करते आणि या भांड्यातून काढून घ्यायचं आहे आपल्याला. काढून घेऊ आता.
आपल्याला साडेचारशे ग्रॅम तूप लागलेले आहे आत्तापर्यंत. परत पाव कप घेतलं होतं आपण. तूप अजून टाकू थोडंसं. सर्व लागलं आपल्याला पावणे दोन कप किंवा साडेचारशे ग्रॅम. गूळ टाकूया आता यामध्ये. कमी गॅसवर आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. दोन चमचे तुपाबरोबर हे आपल्याला चांगलं विरघळून घ्यायचं आहे. फक्त हे स एकदम मऊ करून घ्यायचं आहे गूळ आपल्याला. गूळ विरघळला बघा छानपैकी. आता गॅस बंद करते, जास्त नाही करायचं आपल्याला. ही जायफळची पूड आहे, एका जायफळची ती टाकूया. वेलदोड्याची पूड टाकू, एक टेबलस्पून टाकायची. साखरेबरोबर वेलदोडे वाटलेले मी आणि मिक्स करून देऊ छानपैकी. एकदम छान सुगंध सुटला. आपले लाडू एकदम मस्त होतात, चवीलाही छान लागतात. हिवाळ्यासाठी तुम्ही हे लाडू नक्की करून पहा, एकदम पौष्टिक आहे. आणि कसे झाले ते कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. सर्व साहित्य आता मिक्स करून घेऊ आपण. ही मखाण्याची पावडर केली ती टाकून, खारीक टाकूया, खडी साखरेची पावडर. खडी साखर हे अशाच पद्धतीची टाका तुम्ही, एकदम मस्त होतं लाडू आपले. चव छान लागते गुळाबरोबर खडी साखरेचं कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे. डिंक मिक्सरला बारीक करून घेतलं बघा, डिंक टाकू. हे मिक्स करून घेऊ थोडंसं आपण आणि मग गूळ टाकायचं आहे यामध्ये आपल्याला. मेल्ट केलेलं गूळ टाकू आपण यामध्ये. हे मिक्स करून घेऊ छानपैकी. गरम असतानाच छान करायचं आणि थोडा थंड झाला की हाताने करायचं मिक्स. छान आहे, छान मिक्स करून घेतलं मी हाताने. असं करून घ्यायचं मस्त छान आणि मग लाडू बांधता येतात आपल्याला चांगल्यापैकी. बघा गुळाचं पाक करायचं टेन्शन नाही, काही नाही, एकदम छान लाडू होता. कलरही छान, दिसतातही छान, पौष्टिकही आहेत. चांगलं मिक्स करून घेतलं. आता लाडू बांधून घेऊ बघा आपण. आपल्याला जसे पाहिजे तसे बांधू शकता. छान बांधले जातात, लवकरच बांधायचे. थोडंसं कोमट असतानाच बांधायचे लगेच. ड्रायफ्रूट आपण जाडसर ठेवले, क्रंची झाले, मस्त तळून घेतले, एकदम छान लाडू होतात बघा. हे बघा एकदम मस्त लाडू झाला. असे सर्व लाडू बांधून घेते मी. आपले डिंकाचे पौष्टिक लाडू तयार आहेत, एकदम छान झालेत बघा. आपल्या सर्व साहित्यामध्ये पन्नास एक लाडू होतात. मध्यम साईजचे बांधलेले मी बघा या पद्धतीने असे बांधलेले. आपण ड्रायफ्रूट छान तुपावर परतून घेतले, त्यामुळे एकदम ते क्रिस्पी झाले आणि या लाडूची चव एकदमच मस्त लागते. लाडू कसे झाले ते दाखवते मी तुम्हाला बघा. एकदम मस्त झाले बघा, एकदम छान झाले. एवढे आपण जाडसर ड्रायफ्रूट केलेले तरी पण एकदम मस्त झाले बघा. छान बांधले जातात लाडू. तुम्ही गरम असतानाच बांधायचे मिक्स करून छान. पुन्हा भेटू अशा छान मस्त पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.